मत बोल.
दिव्यांग बांधवांची फार मोठी संघटना ठाण्यामध्ये आहे. बनकर हे त्याचे प्रमुख आहेत आणि संजय गांधी निराधार योजना जी आहे या योजनेच्या माध्यमातून अशा प्रकारच्या निरनिराळ्या दिव्यांग असतील, विधवा महिला असतील, निरनिराळ्या लोकांना या शासनाची योजनेच्या माध्यमातून सहकार्य मिळत असतं. पण ठाण्याला संजय गांधी निराधार खातं जे आहे या खात्याच्या माध्यमातून आमच्या दिव्यांग बांधवांना आणि भगिनींना अनेक प्रकारचे प्रश्न उपस्थित झालेले आहेत. त्यांच्याकडे सर्व फॉर्म भरून देखील त्यांना पेन्शन मिळत नाही. त्यांना पेन्शन वास्तविक शासनाने दिलेली आहे, शासनाने पेन्शन वाढवलेली देखील आहे आमच्या महायुती सरकारने, परंतु प्रत्यक्षामध्ये त्याच्या अंमलबजावणीमध्ये काही त्रुटी असल्यामुळे ज्यांना त्यांच्यापर्यंत ती पेन्शन मिळत नाही, अनेक फॉर्म जे आहेत ते रिजेक्ट केले जातात. तर त्याच्या संबंधामध्ये असंख्य दिव्यांग बांधवांनी देखील आज भेट घेतली आणि या शुक्रवारी संबंधित अधिकाऱ्यांच्या बरोबर आम्ही बैठक लावलेली आहे आणि केस टू केस निरनिराळ्या दिव्यांगांचे त्या माध्यमातून प्रश्न जे आहेत ते आम्ही सोडवणार आहोत. असे अनेक निरनिराळे विषय देखील या ठिकाणी माझ्याकडे आले. शीळ फाट्यावरचे ग्रामस्थ भेटायला आले होते, त्यांचे इथेही आपापसातल्या वैमनस्यातून तक्रारी केल्या जातात आणि त्याच्यामुळे जे त्याच्यामध्ये आरोपी नाही आहे किंवा ज्यांचा गुन्हा नाही आहे अशांना देखील गुन्हेगार ठरवलं जातं, अशा प्रकारचं देखील त्यांनी या ठिकाणी मांडणी केली. रेशनिंग कार्ड, ॲडमिशन, नोकरी या विषयामध्ये वेळोवेळी लोक येतच असतात आणि त्या त्याप्रमाणे आम्ही त्यांना सहकार्य करत असतो.